नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की बीट मार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला डी एम करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी पहिले तुम्ही काय करायचे, आपलं जे काही सुपर व्हीपीएन आहे तर इथून याला कनेक्ट करून घ्यायचे आणि नंतर काय करायचे, जे आपलं कॅपकट प्रो याला ओपन करायचे. ठीक आहे. आणि कॅपकट प्रोमध्ये सगळं तुम्हाला एडिटिंग करायचं, जर नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे आहे, तिथं तुम्हाला सगळं भेटून जाईल. ठीक आहे. टेलिग्राम चॅनल लिंक तुम्हाला माहिती कुठे भेटेल, डिस्क्रिप्शनला. ठीक आहे. आता तुम्ही सर्वात पहिले सिम्पली काय करायचे, न्यू व्हिडिओवरती क्लिक करायचे. इथून तुम्ही काय करायचे, जिप फाईलचा फोल्डर आपला सिलेक्ट करायचा आहे आणि जिप फाईलचा फोल्डरमध्ये तुम्हाला अशा प्रकारे एक बॅकग्राऊंड फोटो दिसून जाईल, तर हा फोटो घ्यायचा आहे आणि दुसरा तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घ्यायचा आहे. ठीक आहे. एवढं तुम्ही करायचं आहे. नंतर एच डीवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे फोटोला. ठीक आहे. इथं फोटो आणि आपले सगळे ॲड होऊन जाईल. नंतर पुढे इथे एक लोगोचा व्हिडिओ दिसेल, तर इथून याला डिलीट करून टाकायचे. नंतर हा जो काय पहिला फोटो आहे याची लेअरला तुम्ही काय करायचे, अं, द-, अं, दहा सेकंदाच्या पुढेच वाढवायचे. ठीक आहे. बारा एक सेकंदापर्यंत वाढवून घ्यायचे. मी जास्त वाढवले पण नंतर आपण कट करून टाकू. ठीक आहे. आता एकदम सुरुवातीला यायचे अशा प्रकारे. ठीक आहे. आता सुरुवातीला आल्यानंतर काय करायचंय, तर आता तुम्ही काय करायचे, आता इथं तुम्हाला काय करायचे, इथं बाजूला कुठे क्लिक करून ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. इथून व्हिडिओजमधून तुम्हाला मी एक बीटमार्क आणि, अं, वाईड व्हिडिओ दिलेला आहे ब्लॅक स्क्रीनचा, तर इथून याला इथून एच डीवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे. ठीक आहे. नंतर काय करायचे, आता या व्हिडिओला आधी अशा प्रकारे मिनिमाइज करून घ्यायचे. ठीक आहे. मिनिमाइज केल्यानंतर काय, काय करायचे, आता पुढे येत चालायचं, ज्या ज्या ठिकाणी तर तुम्हाला लॅरिक्स टू म्हणजे लॅरिक्स वन जिथं आहे तिथं थांबायचे. ठीक आहे. इथं बघू शकते इथे लॅरिक्स वन आहे, तर इथे थांबायचे. जर लवकर गायब होत असेल तर थोडंसं दोन बोट लेअर झूम करायचे, नंतर अशा प्रकारे लॅरिक्स वन जिथं दिसेल बघू शकता इथं लॅरिक्स वन आहे, तर इथं थांबायचे आणि नंतर जो काही आपला वरचा मेन फोटो असेल ए बॅकग्राऊंडचा तर याच्यावरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे तुम्ही लॅरिक्स वन लॅरिक्स टू जेवढीही असतील तर त्याप्रमाणे तुम्ही काय करायचे, आधी तुम्ही हा जो काही वरचा बॅकग्राऊंड आहे तर याला कट करायचे, ठीक आहे. लॅरिक्स लॅरिक्स वन लॅरिक्स टू याप्रमाणे, ठीक आहे. तर मी पटापट कट कट करून घेतो, बघू शकता. तर बघू शकता टोटल आता लॅरिक्स फायपर्यंत इथं बॅकग्राऊंड आहे. आता काय करायचं काय करायचं जिथं बीट वन लागेल लागेल तर तिथे यायचे, ठीक आहे. आणि वरचा मेन फोटोवरती क्लिक करून काय करायचं, आधी स्प्लिट करायचे मध्यभागी आणि एक्स्ट्रा पार्ट उरलेला असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. नंतर फोटोच्या लेअरला पण तुम्ही ओढून घ्यायचे तीस तीस एक सेकंदापर्यंत, ठीक आहे. म्हणजे हा ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओ जिथेपर्यंत आहे तिथेपर्यंत ओढून घ्यायचे, नंतर एक्स्ट्रा पार्ट आपण डिलीट करून टाकू, ठीक आहे. आता काय करायचे, आता इथं यायचे, जिथं आपला बीट वन सुरू होतं तर इथे यायचे आणि इथून पुढं तुम्ही काय काय करायचे, फोटोला पण तुम्ही काय करायचे बीट वन बीट टू प्रमाणे तुम्ही पटापट तुम्ही स्प्लिट करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे बीट टूवरती नंतर बीट थ्रीवरती यायचे अशा प्रकारे अशा प्रकारे, ठीक आहे. बीट थ्री अशा प्रकारे तुम्ही पटापट स्प्लिट करून घ्या. तर बघू शकता मित्रांनो आता टोटल इथं बीट एट होते, म्हणजे आठपर्यंत बीट होते, बघू शकता. नंतर या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओच्या शेवटी यायचे, नंतर फोटो लेअर इथून कमी करून घ्यायची. आता त्यानंतर काय करायचे, ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे. इथं तुम्ही काय करायचे, एक्स्ट्रा ऑडिओ ह्या नावावरती क्लिक करून इथं याच्यावरचा ऑडिओ तुम्ही खाली घेऊन घ्यायचे. परत या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओला इथून डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. नंतर परत सुरुवातीला यायचे आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुमचे फोटो नऊ पॉईंट सोळा या साईजमध्ये कट करून ठेवा. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असतो, तुम्ही कट करून ठेवा, ठीक आहे. आता खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून आधी काय करायचे, एक्सपेक्स रेशोमध्ये यायचे, नऊ पॉईंट सोळा ही रेशो सिलेक्ट करायचे. फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करून दोन बोट ठेवून तुम्ही झूम करून घ्यायचे, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचे, आधी जे काही पुढे तुम्ही फोटो तुमचे फोटो कट केला असेल तर त्याला काय करायचे, वेगवेगळे फोटो तुम्ही रिप्लेस करायचे. तर आधी फोटोवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहेत त्याच्या त्यांना स्क्रॉल करून इथून तुम्ही रिप्लेसमध्ये यायचे. फोटोमध्ये येऊन तुम्ही तुम्हाला जे पण तुमचे फोटो लावायचे असतील तर ते फोटो अशा प्रकारे पटापट तुम्ही रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. तर मी मी काय करतो, पटापट आधी फोटो रिप्लेस करून देतो, मग मी तुम्हाला बाकीची प्रोसेस समजून सांगतो. तर बघू शकता मित्रांनो सगळे फोटो इथून आता मी रिप्लेस करून घेतलेले, ठीक आहे. अशा प्रकारे फोटो रिप्लेस करून घ्यायचेत आणि नंतर आता काय करायचं, इथं स्टार्टिंगला यायचे, ठीक आहे. आता एक आधी काय करू आपण, सुरुवातीचं काम करून घेऊ, मग बाकीचे पुढचं काम करू, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचे, आधी तुम्हाला तुमचे सहा ते सात फोटो तुम्ही त्यांचे बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घ्यायचे, ठीक आहे. सहा ते सात फोटोंचे तुम्ही हा फोटो घ्यायचे जे जवळ क्लोज काढलेले फोटो असतील तर ते घेऊन त्यांचे बॅकग्राऊंड रिमूव्ह कर करायचे. रिमूव्ह करण्यासाठी बेस्ट ॲप म्हणजे फोटो रूम. तर फोटो रूम तुम्ही घ्यायचे, अशा प्रकारे फोटो रूम तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. इथं बघू शकता आधीपासून इथून मी आता फोटो रिमूव्ह केलेत काही, तर इथं मी आता तुम्हाला एकदम स्टार्टिंगपासून सांगतो. तर तुम्ही अशा प्रकारे फोटो रूम घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. तर तुम्ही इथून स्टार्ट फ्रॉम फोटोवरती क्लिक करून तर तुम्ही इथून एक एक फोटो सिलेक्ट करून फोटोंची बॅकग्राऊंड एक एक करून रिमूव्ह करू शकता. पण हे नाही करायचं, आपल्याला पटापट काम व्हायला पाहिजे म्हणून काय करायचे, बीट्सवरती यायचे आणि नंतर न्यू स्टार्ट बीट्सवरती यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, इथं मी तुम्हाला जे तुमचे फोटो असतील सहा ते सात अशा प्रकारे क्लोजवाले, तर ते सहा ते सात फोटो तुम्ही अशा प्रकारे सिलेक्ट करायचे, ठीक आहे. आणि नंतर काय करायचे, इथं तुम्हाला खाली ॲड इमेजेस नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ॲटोमॅटिक यांचं जे काही बॅकग्राऊंड असेल तर ते स्कॅन होईल, थोडं थांबायचे. स्कॅन झाल्यानंतर व्हाईट कलरमध्ये त्याचे बॅकग्राऊंड रिमूव्ह होईल, बघू शकता अशा प्रकारे व्हाईट कलरमध्ये रिमूव्ह होईल. आणि नंतर मित्रांनो व्हाईट कलरमध्ये रिमूव्ह झाल्यानंतर अजून आपल्याला काय करायचं आहे, इथं तुम्हाला ट्रान्सपरंट ऑप्शन दिसेल एकदा खाली, तर इथं बघू शकता ट्रान्सपरंटवरती क्लिक करायचे. त्यानंतर आपले बॅकग्राऊंड ट्रान्सपरंट होईल, ठीक आहे. जर तुमच्या ह्याच्यात ट्रान्सपरंट ऑप्शन दिसत नसेल तर तुम्ही म्हणजे आपल्या टेलिग्राम चॅनलवरून घेतलेले नाही फोटो रूम, म्हणून टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे, तिथून घ्यायचे, तेव्हाच तुम्हाला सगळे ऑप्शन दिसतील, ठीक आहे. नंतर तुम्ही काय करायचे, एक्सपोर्ट सिक्स इमेजेसवरती क्लिक करायचे आणि सेव्ह टू गॅलरी ऑप्शन आहे खाली, तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही हे सगळे फोटो तुमच्या गॅलरीत सेव्ह करून घ्यायचे, ठीक आहे. आणि नंतर आपलं कॅपकट ओपन करायचे. आता आपण स्टार्टिंगचं सुरुवातीचं काम करून घेऊ, लॅरिक्स वगैरे फोटो वगैरे लावायचे, मग आपलं बाकीचं काम करू, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचे, एकदम स्टार्टिंगला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोजमध्ये येऊन तुम्ही काय करायचे, जे पण तुमच्या फोटोचे तुम्ही बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेले असतील एक एक फोटो तुम्ही घ्यायचे. जसे की समजा मी हा फोटो घेतलेला आहे, फोटोवरती क्लिक करून एच डीवरती क्लिक करून फोटो ॲड करायचे आणि फोटोला पहिली जे काही आपण कट केलेलं फोटो इथंपर्यंत इथंपर्यंत याची जे काही मागची रेस आहे तर इथून याला कमी करून घ्यायची लेअरला. आणि नंतर काय करायचे, खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, ट्रान्सपरंटमध्ये यायचे, ऑडियन्समध्ये यायचे, रोटेटमध्ये यायचे आणि इथून तुम्ही नव्वद डिग्रीपर्यंत रोटेट करायचे, ठीक आहे, नव्वद. तर अशा प्रकारे नव्वद डिग्रीपर्यंत रोटेट करायचे आणि झूम आउट वगैरे इथूनच तुम्ही करू शकता, ठीक आहे. अशा प्रकारे या कोपऱ्याला तुम्हाला जिथं लावायचं असेल तिथं लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर ओके करायचे. परत तुम्ही काय करायचे, या फोटोवरती क्लिक करून इथं तुम्हाला एक डुप्लिकेट नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करून याचे डुप्लिकेट बनवून घ्यायचे. पण डुप्लिकेट झाल्यानंतर हा फोटो इकडे येऊन लागेल, तर या पुढच्या फोटोवरती क्लिक करून परत याला मागं खाली घेऊन घ्यायचे आणि या फोटोच्या खाली लावून घ्यायचे. परत खालच्या लेअरवरती क्लिक करून एक फोटो असेल तर त्याला ओढून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि तो कुठेही बाजूला कोपऱ्याला करू शकता, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि ह्या फोटोला तुम्ही अशा तुम्हाला जिथं लावायचं असेल तिथं करू शकता, ठीक आहे. आता हा फोटो आपण इथं वरती कोपऱ्याला ओढला आहे, बघू शकता. तर याच्यावरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून तुम्ही लेअरमध्ये यायचे आणि इथं लेअरमध्ये तुम्हाला इथं एक अशा प्रकारे दोन ॲरो दिसतील. जर हा जो काही पुढचा ॲरो आहे तर या पुढच्या ॲरोवरती क्लिक करायचे एकदा, नंतर हा फोटो या फोटोच्या मागं निघून जाईल. नंतर ओके करायचे, परत स्टार्टिंगला यायचे आणि परत तुम्ही काय करायचे, ॲडजस्टमध्ये यायचे, सॅच्युरेशनमध्ये सॅच्युरेशनमध्ये यायचे आणि याचे जे काही सॅच्युरेशन आहे मागच्या फोटोची ती तुम्ही पूर्णपणे कमी करून टाकायची, ठीक आहे.
अशा पद्धतीने करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला काय करायचं, स्टार्टिंगला जे काही आपले हा एक दोन तीन चार पाच सहा सहा फोटो तुम्हाला ॲड करायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल ग-, परत परत, अ, मला अशा प्रकारे सॅच्युरेशन कमी, नंतर साईज वगैरे कमी करायची पडेल, खूप जास्त वेळ लागेल, तर टेन्शन येऊ नका मित्रांनो. मी तुम्हाला एक सिंपल एक ट्रिक सांगतो. तर तुम्ही काय करत चालायचे, इथं जे काही आता स्टार्टिंगला तुम्ही एक फोटो लावून घ्यायचे आधी अशा प्रकारे, एक इथं वरती आणि खाली. नंतर फक्त काय करायचे, आधी वरचा फोटोवरती क्लिक करून एक डुप्लिकेट लेअर करायचे, हा फोटो इकडे येऊन लागेल, याची लेअर कमी करायची. परत खालच्या फोटोवरती क्लिक करून डुप्लिकेट करायची, याची लेअर पण इकडे येऊन लागेल, याची लेअर पण तुम्ही अशा प्रकारे कमी करायचे. नंतर काय करायचे, फोटोवरती क्लिक करून फक्त काय करायचे, रिप्लेसमध्ये यायचे, जे दुसरा फोटो तुम्हाला लावायचा असेल तर तो तुम्हाला रिप्लेस करून घ्यायचा अशा प्रकारे. परत खालच्या फोटोला पण तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे आणि नंतर काय करायचं, फक्त तुम्ही फोटोवरती क्लिक करून इथं ट्रान्सफरमध्ये यायचे, ॲडव्हान्समध्ये यायचे, रोटेटमध्ये यायचे आणि नव्वद डिग्रीपर्यंत तुम्ही रोटेट करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तु-, तुम्हाला फक्त काय करावं लागेल, मॅन्युअल तुम्हाला काय करावं लागेल, रोटेट करावं लागेल आणि नंतर फक्त तुम्हाला काय करावं लागेल, अशा प्रकारे फोटो इकडे मागं पुढे घेऊन तुम्हाला इथं ॲडजस्ट करून लावावे लागतील, ठीक आहे. आता हा जो काही ब्लॅक अँड व्हाईट फोटो असेल तर तो थोडा वरतीच राहू द्यायचा अशा प्रकारे आणि दुसरा फोटो थोडासा अशा प्रकारे खाली राहू द्यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि नंतर फक्त तुम्ही काय करायचं, कोणताही एका फोटोवरती क्लिक करून लेअरमध्ये यायचे आणि आता मागच्या ॲरोवरती क्लिक करायचे, ठीक आहे. डाऊन ॲरोवरती क्लिक करायचे किंवा पुढच्या ॲरोवरती क्लिक करायचे, अं, बघून घ्यायचे कोणता फोटो मागे जातो तर त्यानुसार तुम्ही राहू द्यायचे. अशा प्रकारे करावं लागेल, ठीक आहे. तुम्ही अशा प्रकारे पटापट करू शकता, नाहीतर तुम्हाला सॅच्युरेशन वगैरे तुम्हाला मॅन्युअली कमी करावं लागेल. मग तुम्हाला एक ट्रिक सांगितली तर तुम्ही ट्रिक यूज करून तुम्ही काय करायचे, पटापट फोटो लावून घ्यायच्यापर्यंत. तर मी पटापट काय करतोय, सगळे फोटो लावून घेतो, मग मी तुम्हाला बाकीचे प्रोसेस समजून सांगतो, ठीक आहे. तर मित्रांनो आता बघू शकता सगळे फोटो मी इथून हे जे काही बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेले फोटो होते तर इथून सगळे मी एक एक करून लावून घेतलेले. अशा प्रकारे एक एक करून तुम्ही सगळे फोटो लावून घ्या, ठीक आहे. फोटो लावल्यानंतर काय करायचे, आता या फोटोंना आपल्याला ॲनिमेशन वगैरे आधी लावून घ्यायचे, नंतर आपण लॅरिक्स वगैरे लावू, ठीक आहे. आता जो काही वरचा फोटो असेल तर याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि तुम्ही नंतर काय करायचे, थोडंसं इथं लोड, लोडिंगमध्ये आहे सगळे इफेक्ट्स. लोडिंग झाल्यानंतर थोडंसं खाली यायचे, इथून तुम्ही काय करायचे, अ, स्लाइड राईट नावाचा जो काही ॲनिमेशन आहे हा लावायचा. जर इथं सापडत नसेल ॲनिमेशन तर ही स्पेलिंग तुम्ही इथं वरती सर्च करायचे, ओके करायचे, नंतर हा ॲनिमेशन तुम्हाला तिथं सापडून जाईल, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचं, इथून स्लाइड राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि याची रेस जशी तशी राहू द्यायची, फक्त झिरो पॉईंट सहा सेकंडपर्यंत वाढून घ्या. थोडंसं इथं तुम्ही वाढू शकता तुमच्या फोटोच्या हिशोबाने, ठीक आहे. जसं तुम्हाला ठीक वाटेल तसं वाढून घ्यायचे. तर मी इथून झिरो पॉईंट सात सेकंदापर्यंत ठेवलेले, तुम्ही, अ, तुम्हाला जेवढे वाटेल तेवढे तुम्ही वाढून घ्या, ठीक आहे. तर मी अजून थोडीशी वाढून घेतो.
ठीक आहे. तर हा एक तुम्ही ॲनिमेशन लावायचे आणि जो काही खालचा फोटो आहे याला तुम्ही फेड इन नावाचे ॲनिमेशन लावायचे. इथं तुम्ही वरती सर्च करायचे वाटलं सापडत नसेल लवकर तर, तर इथून फेड इन नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि याच्या रेट जेवढी तेवढी राहू द्यायची. ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो पटापट सगळे फोटोंना सेम ॲनिमेशन लावायचे. वरचा फोटोला तुम्ही काय करायचं, स्लाइड राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे इथून. ठीक आहे. तर इथं थोडंसं खाली येऊन स्लाइड राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे, रेस तुमच्या हिशोबाने ठेवायचे आणि खालच्या फोटोला तुम्ही फेड इन नावाचे ॲनिमेशन लावायचे. ठीक आहे. तर तुम्ही तर वरती अशा प्रकारे सर्च करून घ्यायचं सापडत नसेल तर. ठीक आहे. तर पटापट हे सगळे जे काही आपण स्टार्टिंगला इथं P N G type photo लावले तर यांना सगळ्यांना सेम तुम्ही ॲनिमेशन लावायचे. ठीक आहे. तर मी पटापट हा ॲनिमेशन लावून देतो, मग मी तुम्हाला बाकीचे प्रोसेस सांगतो. तर मित्रांनो आता बघू शकता सगळे फोटो इथं जेवढे फोटो ॲड केले होते तर यांना मी हे ॲनिमेशन लावून घेतलेले. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही ॲनिमेशन वगैरे लावून घ्या. त्यानंतर काय करायचं, आपल्याला लॅरिक्स लावायचे स्टार्टिंगपासून. ठीक आहे. इथं तुम्ही स्टार्टिंगला यायचे, आता बाजूच्या ॲरोवरती क्लिक करून टेक्स्टवरती क्लिक करायचे, ॲड टेक्स्टवरती क्लिक करायचे, नंतर इथं टेक्स्ट लेअर ॲड होऊन जाईल. आता मी जे स्पेलिंग टाकतोय तीच तुम्ही टाकायचे, कारण की हीच लॅरिक्स आहे. ठीक आहे. सात तुझी, ठीक आहे, तू जी असे पण करू शकता किंवा असे पण करू शकता. तर तुमच्या इच्छेने तुम्ही करा. मी अशा प्रकारे तुझी टाकतो. ठीक आहे. नंतर काय करायचे, तर ओके करायच्या आधी नंतर याची लेअर कमी करून घ्यायची पहिल्यांदा. नंतर स्टाईलवरती क्लिक करायचे, परत तुम्ही फॉन्ट्समध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, मेरी क्रिसमस नावाचा फॉन्ट तुम्ही शोधायचे. ठीक आहे. मेरी क्रिसमस बघू शकता हा वाला. सापडत नसेल तर तुम्ही इथं बाजूला सर्चवरती क्लिक करून ही मेरी क्रिसमस जरी सर्च केलं नंतर फॉन्ट सापडून जाईल. तरी सापडत नसेल तर इथून वेगळा दुसरा एखादा फॉन्ट घेऊन घ्यायचे. नंतर स्टाईलवरती क्लिक करायचे आणि नंतर इथं तुम्हाला इथं या ठिकाणी बघू शकता रेड कलरमध्ये डबल ए सारखं दिसतोय, तर याच्यावरती क्लिक करायचे. अशा प्रकारे याची स्टाईल होऊन जाईल. नंतर काय करायचं, इथून इथं बघू शकता हे चौकोन बॉक्स सारखं या ठिकाणी, तर याच्यावरती क्लिक करून ओढणार तर झूम होईल आणि असं फिरवणार तर रोटेट होऊन जाईल. तर तुम्ही थोडंसं रोटेट करायचे अशा प्रकारे. ठीक आहे, जसं तुम्हाला ठीक वाटेल तसं. आणि इथं तुम्ही कुठेही लावून घ्यायचे, बघू शकता इथं लागून गेलेले. नंतर काय करायचं, परत इथं ॲनिमेशनमध्ये यायचे, बॅक येऊन इथं इथं बाजूला जे ॲनिमेशन आहे तर इथे यायचे आणि इथून तुम्ही काय काय करायचे, इथून थोडंसं खाली यायचे. ठीक आहे. आणि इथं तुम्हाला एक बाउन्स इन नावाचं ॲनिमेशन दिसेल तर हा इथून लावायचं. ठीक आहे, बाउन्स इन नावाचं. ठीक आहे. तर इथं लोडिंग होते, थोडंसं लोडिंग होऊ द्या. तर मित्रांनो सॉरी, इथून आपण बाउन्सी इन लावलेलं आहे, हा चुकीचा इफेक्ट आहे, हा नाही लावायचा आपल्याला. ठीक आहे. तर थोडंसं अजून खाली यायचे आणि खाली आल्यानंतर इथं बघू शकता बाउन्सी लेफ्ट दिसेल, तर हा तुम्ही लावायचे. इथून बाउन्सी लेफ्ट घ्यायचे, रेस तेवढी अशा प्रकारे वाढून घ्यायची आणि ओके करायचे. बघू शकता इथं हा लागून गेलेले. आणि त्यानंतर काय करायचं, फक्त लेअरवरती क्लिक करून काय करायचे, इथून डुप्लिकेट करायचे. एक लेअरला अशा प्रकारे ओढून पुढच्या याच्यात लावून घ्यायची, याची लेअर तुम्ही कमी करून घ्यायची. आणि नंतर इथं तुम्ही एडिट टेक्स्टवरती क्लिक करून सॉरी इथून नवीन लेअर ॲड होऊन जाईल.
तर तुम्ही काय करायचे, खालच्या लेअरवरती क्लिक करून काय करायचे, परत स्टाईलवरती क्लिक करायचे, वरती इथं लॅरिक दिसेल तर इथे तुम्ही दुसरे लॅरिक्स टाईप करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे आता इथून आपली लॅरिक्स काय आहे, देना, अशा प्रकारे देना टाकायचे आणि मला, तर बघू शकते इथं मी टाकलेले, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पटापट करायचे, इथून डुप्लिकेट लेअर करायचे, ठीक आहे, आणि पुढे ओढून घ्यायचे आणि याची रेस पण तुम्ही वाढवू शकता. ॲनिमेशनमध्ये येऊन तुम्ही काय करू शकता, याची रेस अजून तुम्ही वाढून घ्यायची, ठीक आहे. जास्त मोठी लेअर असेल तर वाढून घ्यायची आणि तुम्ही परत तुम्ही काय करायचं, स्टाईलवरती क्लिक करून जे काही पुढचे लॅरिक्स आहे ते तुम्ही टाईप करून, करून घ्यायचे, ठीक आहे. आता इथून या जन्मी आहे ना, जीवनी आहे वाटतं, ठीक आहे. तर ह्या जीवनी इथून मी टाईप केलेले आणि नंतर बॅक यायचे. सेम अशा प्रकारे काय करायचे, लॅरिक्स टाईप करायचे, पुढची पुढे घ्यायचे कॉपी करून, इथं लागत नसेल तर थोडं पुढे घेऊन घ्यायचे अशा प्रकारे आणि ह्याची लेअर कमी करून घ्या आणि परत स्टाईलमधून तुम्ही काय करायचे, पुढचे लेअर इथून काढून इथं टाकायचे, ठीक आहे. जसे की सोनी याच्या, ठीक आहे, सोनियाचा. तर इथून मी टाईप केलेले ॲनिमेशनमधून तुम्ही रेस तुम्ही कमी जास्त थोडीशी करू शकता, ठीक आहे, अशा प्रकारे. नंतर ओके करायचे, परत तुम्ही डुप्लिकेट करायचे, परत तुम्ही, अ, इथून पुढे ओढून घ्यायचे, परत कमी करायची लेअर, स्टाईलमध्ये यायचे आणि जे पुढचे ले-, लॅरिक्स आहे ते तुम्ही टाईप करायचे, ठीक आहे. ठीक आहे, तर इथून मी पावलांनी टाईप केलेले आणि नंतर ओके करायचे आणि ॲनिमेशनमध्ये यायचे, रेस थोडी तुम्ही कमी करून घ्यायची, ठीक आहे, कमी जास्त करायचे, परत इथून डुप्लिकेट करायचे, परत पुढे ओढून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि नंतर याची लेअर पण तुम्ही काय करायचे, अं, इथं पुढच्या याच्यापर्यंत ओढून घ्यायचे, स्टाईलमध्ये यायचे आणि इथून जे काही लॅरिक्स आहे ते आपण, अं, जे काही पुढचे लॅरिक्स आहे ते टाकायचे, ठीक आहे. येशील, येशील कधी, ठीक आहे, येशील कधी अशा प्रकारे लॅरिक्स आहे ते टाकायचे. परत तुम्ही ॲनिमेशनमधून याची लेअर तुम्ही थोडीशी वाढून घ्यायची, थोडीशी रिकामी सोडायची, बाकी वाढून घ्यायची. नंतर बघू शकते किती छान प्रकारे आपले लॅरिक्स लागून गेलेले, ठीक आहे. आता हे आपले हे लॅरिक्सचं काम झालेलं आहे. आता पुढचं काम बाकी आहे फोटोंचं, ठीक आहे. आता फोटोंचं काम बाकी आहे म्हणून काय करायचे, आता काय करायचे, इथून जस-, जिथून आपला फोटो स्टार्ट होतो बघू शकते इथं एक चौकोन बॉक्स आहे अकरा सेकंदापासून, तर तुम्ही या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून काय करायचे, तर तुम्हाला एक, अ, ब्लॅक फेड नावाचं इथून बघू शकता, हा, अ, तुम्हाला ट्रान्झॅक्शन शोधायचे, ठीक आहे. जर इथं सापडत नसेल तर ओव्हरलेमध्ये यायचे आणि ओव्हरलेमध्ये सापडून जाईल किंवा वरती नाव तुम्ही सर्च करून घ्यायचे. इथून तुम्ही ब्लॅक फेड घ्यायचे आणि नंतर तुम्ही, अ, ओके करायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. तर अशा प्रकारे ओके करायचे, नंतर बघू शकता इथं लागून गेलेलं आहे, ठीक आहे. आणि जे काही शेवटचे पिन जे आपले, तर यांना काय करायचे, यांना पण ॲनिमेशनमधून काय करायचे, आउटमध्ये यायचे आणि आउटमध्ये फो फेड आउट नावाचं इथून ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. जे पी एन जी आहेत तर यांना, ठीक आहे, फेड आउट नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे इथून.
तर इथं आउट आउटमध्ये यायचे आणि फेड आउट नावाचं ॲनिमेशन लावायचे. लेयर्सवरती पण क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथं आउटमध्ये यायचे आणि आउटमधून तुम्ही कोणताही लावून घ्या, जो पण तुम्हाला आवडेल तुम्ही तो लावू शकता. ठीक आहे, तर तुम्ही फेड आउट लावलेलं आहे. ठीक आहे, नंतर इथं बघू शकता किती मस्त फोटो गायब होता आणि हा फोटो येतो. ठीक आहे, आता इथून काय करायचं, इथून पुढे मी तुम्हाला जिथेपर्यंत सांगतोय तिथेपर्यंत तुम्हाला ट्रान्झॅक्शन लावायचे. ठीक आहे, तर आता काय करायचं इथं, आता या बॉक्सला आपण ट्रान्झॅक्शन लावलेले. नंतर पुढचे काय करायचं, दो-, दोन नंबरचा बॉक्सवरती पण क्लिक करून काय करायचं, ट्रान्झॅक्शनमध्ये यायचे, ट्रेंडिंगमध्ये शेक नावाचा ट्रान्झॅक्शन लावायचं. सापडत नसेल तर वरती सर्च करायची. याची लेअर तुम्ही ए, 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 जे काही रेस आहे याची, तर हिला इथून झिरो पॉईंट सहापर्यंत वाढून घ्यायचे, ओके करायचे. ठीक आहे, अशा प्रकारे. परत आता तिसरा याच्यावरती पण यायचे. ठीक आहे, तीन नंबरचा, याला पण सेम, सेम तुम्ही शेक नावाच्या, अ, ट्रान्झॅक्शन लावायचे. रेस तुम्ही झिरो पॉईंट सहापर्यंत वाढून घ्यायचे. परत पुढचा चौथा बॉक्सवरती पण क्लिक करून तुम्ही काय करायचे, याची रेस पण तुम्ही, अ, झिरो पॉईंट सहापर्यंत वाढून घ्यायचे, शेक नावाचा ट्रान्झॅक्शन लावायचे. परत पुढचा जो काही, अ, फोटो आहे तर याच्यावरती येऊन शेकमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचं, शेक, अ, ट्रान्झॅक्शन लावायचे आणि याची रेस पण तुम्ही झिरो पॉईंट सहा सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे. ठीक आहे, आता बघू शकता एक दोन तीन चार पाच. ठीक आहे, टोटल आपण पाच बॉक्सला लावलेले. आता परत तुम्ही काय करायचे, आता पुढचा जो काही सहावा बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करून याला पण तुम्ही शेक नावाचा ट्रान्झॅक्शन लावून घ्यायचे आणि झिरो पॉईंट रेस याचे ठेवायचे. ठीक आहे, आणि नंतर इथं बघू शकता इथं लागून गेलेले. ठीक आहे, अशा प्रकारे ट्रान्झॅक्शन. आणि नंतर काय करायचे, अ, एवढंच तुम्ही ट्रान्झॅक्शन लावायचं सहा नंबरचा बॉक्सपर्यंत. ठीक आहे, आणि नंतर परत तुम्ही इथं स्टार्टिंगला यायचे. आता इथं या फोटोच्या स्टार्टिंगला यायचे. आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स बॉडी इफेक्ट लावायचे, त्यासाठी काय करायचे, या फोटोच्या स्टार्टिंगला आल्यानंतर इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ, अ, सॉरी बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आधी, आधी. ठीक आहे, बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर इथून तुम्ही काय करायचे, ग्लोईंग डबल्स नावाचे इथून घ्यायचे. सापडत नसेल तर वरती तुम्ही स्पेलिंग सर्च करायचे आणि याची रेस तुम्ही या पहिल्या फोटो एवढी करून घ्यायचे. परत पुढच्या फोटोवरती क्लिक करून तुम्ही काय करायचे, आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, वरती सर्चमध्ये मी तुम्हाला स्पेलिंग सांगतो. ठीक आहे, ते तुम्ही सर्च करायचे. हा बघू शकता मिरर फिल कर. ठीक आहे, अशा प्रकारे मिरर फिल कर सर्च करायचे अशा प्रकारे. नंतर बघू शकता इथं एक नंबरला झालेला आहे हा वाला, तर हा तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्स लावायचे आणि याचे लेअर पण तुम्ही कमी करून घ्यायचे. नंतर परत पुढच्या फोटोवरती क्लिक, क्लिक करून तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. परत इथं तुम्ही काय करायचे, कार अरोरा अरोरा अशा प्रकारे अरोरा सर्च करायचे. ठीक आहे, गार्ड अरोरा. आणि नंतर इथं तुम्हाला इथे एक नंबर लिहून लागेल, बघू शकता, हा घेऊन घ्यायचे, ओके करायचे आणि याची रेस पण तुम्ही कमी करून घ्यायचे. आणि थोडंसं काय करायचे, इथं ॲडजस्टमध्ये यायचे इफेक्टचं आणि याची, अ, जी काही रेस आहे तर याला थोडीशी कमी करायची. ठीक आहे, तर मी तुम्हाला जेवढी सांगतो तेवढी कमी करायचे, सव्वीसपर्यंत कमी करून घ्या. ठीक आहे, सव्वीसपर्यंत. ठीक आहे, नंतर आता पुढच्या फोटोवरती यायचे परत तुम्ही आणि परत तुम्ही काय करायचे, इथून, अ, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. ठीक आहे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर, आल्यानंतर इथं तुम्ही वरती सर्च करायचे सकुरा सप्लाय, ठीक आहे, sub double P L E, ठीक आहे, सप्लाय सप्लाय सर्च करायचे इथून. नंतर इथं एक नंबरला येऊन लागेल, ठीक आहे. नंतर ओके करायचे आणि याचे रेस पण तुम्ही काय करायचे कमी करून घ्यायचे फोटो एवढे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकार, ठीक आहे. आणि ॲडजस्टमध्ये यायची आणि याची रेस तुम्ही थोडीशी छत्तीसपर्यंत वाढून घ्यायची, ठीक आहे. छत्तीसपर्यंत वाढून घ्या, ठीक आहे. छत्तीस किंवा सत् सदतीसपर्यंत वाढून घ्यायचे, ठीक आहे. तर मी एकोणचाळीसपर्यंत वाढून घेतो, ठीक आहे. नंतर काय करायचं, आता पुढच्या फोटोवरती यायचे, ठीक आहे. आता पुढच्या फोटोवरती आल्यानंतर परत तुम्ही काय काय करायचं, एपीसमध्ये यायचे आणि इथून तुम्ही वरती सर्चमध्ये काय करायचं, सो इंग इन अशा प्रकारे तुम्ही सर्च करायचे आणि थोडं थांबायचे आणि ते बघू शकता एक नंबरला आलेला आहे इफेक्ट्स, तर इथून घ्यायचे, ओके करायचे आणि यांच्या रेस तुम्ही या फोटो एवढी कमी करून घ्यायचे. परत आता नेक्स्ट पुढच्या फोटोवरती यायचे आणि परत या फोटोच्या स्टार्टिंगला यायचे, ठीक आहे, सहा नंबरचा, ठीक आहे. आणि परत तुम्ही आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथून तुम्हाला मी जो स्पेलिंग सांगतोय बघू शकता, फ्लॅशिंग अशा प्रकारे फ्लॅशिंग शॅड्स अशा प्रकारे तुम्ही सर्च करायचे, ठीक आहे. आणि सर्च केल्यानंतर इथं थोडं थांबायचे आणि इथं बघू शकता थोडंसं थांबायचं अजून लोडिंग होईपर्यंत. आता लोडिंग झाल्यानंतर इथं बघू शकता हा व्हिडिओ इफेक्ट्स आहे, तर तुम्ही हा घ्यायचे, ओके करायची, याची रेस तुम्ही या फोटो एवढी कमी करायची. आता पुढच्या फोटोवरती येऊन तुम्ही काय करायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, इथून तुम्ही फ्रेगमेंट क्लोन नावाच्या ॲनिमेशन लावायचे आणि याची रेस तुम्ही कमी करून घ्यायचे. आता शेवटच्या फोटोवरती यायचे, परत बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, थोडंसं खाली यायचे आणि इथून इन my heart घ्यायचे. बॉडी इफेक्ट जर सापडत नसेल तर वरती तुम्ही सर्च करायचे, ओके करायचे, याची रेस तुम्ही इथं शेवटीपर्यंत वाढून घ्यायचे. ॲडजस्टमध्ये यायचे, याचे जे काही फिल्टर आहे तर याला फुल कमी करून घ्यायचे आणि नंतर काय करायचे, इथून थोडंसं इथं साईज नाव दिसेल तर इथून यालाच कमी करून घ्यायचे, पंधरापर्यंत तुम्ही कमी करून घ्यायचे साईजला पण, ठीक आहे. नंतर इथं आपले व्हिडिओ इफेक्ट्स, बॉडी इफेक्ट सगळं लागून गेलेले. नंतर अजून अजून जो काही पहिला फोटो स्टार्ट होतो तर इथे यायचे आपल्या, ठीक आहे. आता इथं आल्यानंतर काय करायचं, पहिल्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये तुम्ही काय करायचे, इथून तुम्ही वरती सर्चमध्ये डायनॅमिक, तर अशा प्रकारे डायनॅमिक कॉम्पोजिट नावाचा नाव सर्च करायचे तुम्ही, ठीक आहे. नंतर लोडिंग होऊ द्यायचे, कारण की आउटमध्ये पण एक आहे आणि इनमध्ये पण आहे. आता आपल्याला इनमधला घ्यायचे, ठीक आहे, हा वाला घ्यायचे, ओके करायचे, याचे रेस खालचे फुल वाढून घ्यायचे आणि नंतर काय करायचे, अजून पुढे यायचे, पुढून तर पाच नंबरचा फोटोपर्यंत सगळं सोडून द्यायचे. हा एक आहे, नंतर दोन नंबरचा सोडून द्यायचे, तीन नंबरचा सोडून द्यायचे, चार नंबरचा सोडून द्यायचे, पाच नंबरचा पण सोडून द्यायचे. आता डायरेक्ट सहा नंबरचा फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि तर तुम्ही काय करायचं, झूम ऑन नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत आता पुढच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमधून इथून तुम्ही पॅन्डुलम वन नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. परत पुढचा शेवटचा फोटोवरती क्लिक करून याला पॅन्डुलम टू नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे.
आणि नंतर बघू शकता आता आपला पूर्ण व्हिडिओ रेडी झालेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही कपल्ससाठी, मुलीसाठी आणि मुलांसाठी सगळ्यांसाठी तुम्ही हा बनवू शकता. खूप छान सॉन्ग आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि स्टार्टिंगला तुम्ही काय करायचे, एकदम सुरुवातीला यायचे व्हिडिओ पीसमध्ये यायचे, इथून तुम्ही लाईट्समध्ये यायचे, इथून तुम्ही लाईट्समधून तुम्हाला जो व्हिडिओ पीस आवडेल तर तुम्ही तो स्टार्टिंगला लावून घ्यायचे, लायरिक्स पुरता छान दिसेल म्हणून, ठीक आहे. तर तुम्ही तुमच्या इच्छेने लावून घ्यायचे. तर जसे की इथून आता पिंक ब्लिंकर्स इथून मी याच्यावरती क्लिक केलेलं आहे, ठीक आहे. तर इथून डाउनलोड होतंय. तर समजा इथून मी हा लावून घेतो, इथं प-, हा पण छान दिसतोय, तर इथून मी लावून घेतो आणि याची लेअर पण मी इथंपर्यंत ओढून घे-, घेतो जिथपर्यंत आपली लेअर आहे तिथपर्यंत, ठीक आहे, जेणेकरून छान दिसेल. अशा प्रकारे तुम्ही लावू शकता, ठीक आहे. आणि नंतर या, अ, व्हिडिओ एपिसोडवरती क्लिक करायचे, आता लावला त्याच्यावरती. नंतर ऑब्जेक्टमध्ये येऊन ऑल व्हिडिओज तुम्ही करून घ्यायचे. जर हा छान वाटत नसेल तर इथं बघू शकता चेहऱ्यावरती येते मित्रांनो, म्हणून तुम्ही ऑब्जेक्ट व्हिडिओ नाही केलं तरी चालेल, मेन व्हिडिओ तुम्ही करू शकता. फक्त जे काही मेन व्हिडिओ आहे त्याच्यावरती क्लिक करायचे, म्हणजेच मागचं जे काही बॅकग्राऊंड आहे त्याच्यावरतीच लागेल, ठीक आहे. आणि नंतर काय करायचं, फक्त आता ए, ए आय अल्ट्रावरती क्लिक करायचे. इथून तुम्ही काय करायचे, इथून क्वालिटी सिलेक्ट करायचे, खालचे रेस फुल वाढून घ्यायचे, एक्सपोर्टवरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या Marathi भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.